मान्सूननं भारताची वेस ओलांडली आहे. अंदमानात मोसमी वारे दाखल झाले आहेत. आता ते महाराष्ट्रात केव्हा धडकतात याची उत्सुकता प्रत्येकाला लागून राहिली आहे. साधारण मागील 2 आठवड्यांपासून राज्यात पावसाची हजेरी असली तरीही हा मान्सून नसून पूर्वमोसमी व अवकाळी पाऊस आहे, असं हवामान विभागानं यापूर्वीच स्पष्ट केलं आहे. दरम्यान मे महिन्याच्या अखेरीच्या दिशेने जाणारा हा आठवडाही राज्याच्या काही भागांसाठी पावसाचाच असणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 24 तासात कोकणातील तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भात प्रामुख्यानं अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जालना, लातूर, नांदेड या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापुरातील काही भागांमध्ये पावसाची हजेरी तर कुठे ढगाळ वातावरणाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्गात दमट वातावरण वाढणार असून काही भागांना वादळी पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.